मराठा बांधव इथं जेवणासाठी बसलेत आणि त्यांनी या ठिकाणी स्वयंपाक केला. हे बघा, ही गॅस शेगडी आहे. तर ही ट्रॅफिक जाम असल्यामुळं कुठेही आता स्टॉल नाही आहे. तर बघा, बरेच मराठा बांधव बघा इथं झोपलेत सावलीमध्ये. तसं असं पुढे पण सावली सावलीला जिथे जागा मिळेल सावलीची त्या ठिकाणी झोपलेत. गाड्या कितीतरी तासापासून ह्या उभ्यान उभ्याचे, एक इंचसुद्धा मागे पुढे कुठेही गाड्या हललेल्या नाही आहे, इतकी ट्रॅफिक आहे या ठिकाणी. तर आता बघा, यांनी शेवभाजी बनवलेली आहे आणि चपात्या तर त्यांनी आणलेल्याच होत्या. तर हे बघा, ही शेवभाजी आहे. हे बघा, कांदा पण आहे त्यासोबत, मीठ वगैरे सगळं सोबत आणलेलं आहे त्यांनी. हे बघा.
या मित्रांनो जेवायला, या मित्रांनो, या जेवायला.
हा सर्व ग्रुप धाराशिवचा आहे आणि सर्व आता या ठिकाणी जेवण्यासाठी बसलेत, कारण की आता दुपारचे 2 वाजलेत, त्याच्यामुळे प्रत्येकाला भुका लागल्या तिथं. तर हे काही गाड्या काही जागच्या पण हाला नाही, इतके ट्रॅफिक जाम झालेली आहे आता हे.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.